बँकेत मराठी भाषा अनिवार्य करण्याची मनसेची मागणी. वाशिम जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत बँकांमध्ये मराठी भाषेचा सक्तीने वापर करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 3 मार्च रोजी निवेदनाद्वारे केली आहे. बँकांमध्ये नोटीस बोर्ड मराठीत असावे, ग्राहकांशी संवाद मराठीत व्हावा, तसेच 80% कर्मचारी मराठी भाषिक असावेत, अशी मागणी करण्यात आली आहे. मनसे वाशिम जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. तसेच बँकांच्या सर्व व्यवहारांसाठी मराठी भाषेचा वापर करावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेने दिला आहे. यावेळी वाशिम जिल्ह्यातील मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू फिरसे पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व मनसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शासकीय, निमशासकीय तसेच बँकेत मराठी भाषा बोलणे अनिवार्य असल्याबाबत आक्रमक पवित्रा घेतल्याने सर्व शासकीय, निमशासकीय तसेच बँकेतील अधिकारी असं कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. केशव गरकड, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.